नमस्कार, yum recipes by Rohini YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण chole bhature बनवणार आहोत. चला तर मग छोले भटुरेची रेसिपी पाहूया. chole bhature बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण चणे शिजवून घेऊया. इथे मी 7 ते 8 तास काबुली चणे भिजवून घेतलेत, ते आता मी कुकरमध्ये घालते. आता आपण यामध्ये पाव चमचा हळद घालूया, म्हणजे चण्यांना कलर छान येईल. इथे मी 1.5 ग्लास पाणी घालते. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. छान आपण मिक्स करून घेऊया. इथे मी कुकरचे झाकण लावून घेते. आपण मध्यम गॅसवरती 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत. चणे शिजत आहेत तोपर्यंत आपण भटुऱ्यांसाठी पीठ मळून घेऊया. भटुरे बनवण्यासाठी इथे मी 1 कप मैदा घेतलाय. आता आपण त्यामध्ये अर्धा कप दही घालूया, अर्धा चमचा साखर घालूया, पाव चमचा सोडा घालूया, चवीनुसार मीठ घालूया. आता आपण हाताच्या साहाय्याने पीठ छान मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी थोडंसं पाणी घालते. पाणी घालून डो आपण चांगलं सॉफ्ट करून घेऊया. आता आपण डोवरती थोडंसं तेल घालून घेऊया. मस्त असे आपले भटुऱ्याचे पीठ मळून झालेले आहे. आता आपण याला अर्धा तास झाकून ठेवूया. 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आपले छोले छान शिजलेत, तुम्ही बघू शकता. आता आपण छोलेची भाजी करून घेऊया. छोले बनवण्यासाठी इथे आपण 4 चमचे तेल घालूया. तेल छान तापले, आता आपण त्यामध्ये खडे मसाले घालूया. 2 हिरवी मिरची. आता इथे मी 1 मोठा कांद्याची प्युरी करून घेतली ती घालते. कांद्याची पेस्ट छान गोल्डन रंग येईपर्यंत आपण परतून घेऊया. कांद्याच्या पेस्टला हलकासा गोल्डन रंग आलेला आहे. आता आपण त्यामध्ये हळद घालूया. चिमूटभर हळद घालूया, कारण आपण छोले शिजवताना त्यामध्ये हळद घातलेली.
आता इथे मी अर्धा चमचा धनेपूड घालते. आले लसूण पेस्ट घालूया. पेस्ट आपण छान परतून घेऊया. आता आपण छोलेमध्ये 1 चमचा घरगुती लाल तिखट घालूया. इथे मी एव्हरेस्टचा छोले मसाला घेतला आहे, ते 10चा आपण पूर्ण पॅकेट घालणार आहोत. मसाले घालून झालेले आहेत. आता आपण छान परतून घेऊया. मसाले छान तेल सुटेपर्यंत परतून झालेत. आता आपण त्यामध्ये टोमॅटोची पेस्ट घालूया. इथे मी छान लालसर टोमॅटोची पेस्ट करून घेतले. टोमॅटोची पेस्ट आपण छान मिनिटभर परतून घेतले. आता आपण त्यामध्ये थोडीशी चिमूटभर साखर घालूया, जेणेकरून चव बॅलन्स होईल. मसाले छान परतून झालेत. आता आपण त्यामध्ये शिजवलेले चणे घालूया. मस्त असे आपण छोलेची भाजी मिक्स करून घेऊया. भाजी छान मिक्स करून झालेली आहे. आता आपण यामध्ये किंचितसे मीठ घालूया. चणे शिजवताना आपण मीठ घातलेले, त्यामुळे अंदाजानुसार मी आता यामध्ये मीठ घालते. आता आपण भाजी थोडीशी घट्ट होईपर्यंत 10 मिनिटे उकळी काढून घेऊया. छोलेची भाजीला उकळी येत आहे तोपर्यंत आपण भटुरे बनवून घेऊया. मस्त असं भटुऱ्यांचं पीठ आपलं भिजलेलं आहे. आता आपण भटुरा बनवून घेऊया. इथे मी लिंबा एवढा पिठाचा गोळा घेतलाय. आता आपण याला थोडीशी कणिक लावून घेऊया. मैद्याचीच कणिक मी याला लावलेली आहे. आता आपण हा भटुरा लाटून घेऊया. मस्त असा आपला भटुरा लाटून झालाय. आता आपण याला तळून घेऊया. आता आपण भटुरा तळून घेऊया. तेल चांगलं तापलंय.
मस्त असा टम्मा आपला भटुरा फुगलेला आहे. अशा प्रकारे आपण बाकीचे सुद्धा भटुरे तळून घेऊया. छोलेची भाजी तयार आहे, आता आपण सर्व करूया. मस्त असं गरमागरम आपले chole bhature तयार आहेत. तुम्हाला जर छोले भटुरेची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर माझी रेसिपी पहिल्यांदाच बघत असाल तर आपल्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून आपली यूट्यूब फॅमिली खूप मोठी होईल. आणि बाजूला जी घंटी बेल आयकॉन दिसत आहे तिलासुद्धा प्रेस करा, जेणेकरून.